Kolhapur गगनबावडा मार्गावर बालिंगा पूल ते दोनवडे दरम्यान रस्त्याचं काम सुरू आहे. या रस्त्यावर तीस फुटापेक्षा जास्त भराव टाकण्यात आलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जायला रस्ताच नाही अशी स्थिती झाली आहे. त्यामुळे दोनवडे, साबळेवाडी, नागदेववाडी इथल्या शेतकऱ्यांनी शनिवारी मुख्य मार्गावरील मोरीवर आंदोलन केलं. राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांनी रस्ता करण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. Kolhapur गगनबावडा मार्गावर आज दोनवडे, साबळेवाडी, नागदेववाडी इथल्या शेतकऱ्यांनी महामार्गापासून शेतात जाण्यासाठी रस्ता करून देण्यासाठी मोरीचं काम बंद पाडलं. नागदेववाडीचे माजी सरपंच शिवाजी ढेरे, कामधेनू दूध संस्थेचे अध्यक्ष महादेव कळके, शरद कळके, उत्तम दिवसे यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांसमोर मांडल्या. या ठिकाणी पुलाला रस्ता जोडण्यासाठी जवळपास पंधरा फुटाचा भराव टाकलाय. रस्त्याची उंची वाढल्यानं शेतजमीन रस्त्यापासून खाली झाली आहे. शेतात जाण्यासाठी ठेकेदारानं रस्ताच ठेवलेला नाही. त्यामुळे रस्त्याचं काम सुरू झाल्यापासून शेतकऱ्यांना मशागतीसाठी शेतात ट्रॅक्टर घेऊन जाणं अशक्य झालंय. एक महिन्यात ऊस गळीत हंगाम सुरू होईल, त्यावेळी ऊस बाहेर कसा काढायचा हाही प्रश्न सतावतोय. शेतात पायी सुद्धा जाणं मुश्किल झालंय. शेतीची कामं करता येत नाहीत. या समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. शेतात जाण्यासाठी रस्ता ताबडतोब करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. या संदर्भात राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांना आंदोलकांनी धारेवर धरलं. दरम्यान शेतात उतरण्यासाठी सेवा रस्ता करण्याचं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलं. शेतात जाण्यासाठी जर महिन्याभरात रस्ता केला नाही तर रस्त्याचं काम बंद पाडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. बापूसो कळके, आनंदा कळके, राजाराम मगदूम, रंगराव कळके, ऋषिकेश पोवाळकर, प्रभाकर मगदूम यांच्यासह दोनवडे, साबळेवाडी, नागदेववाडी इथले शेतकरी उपस्थित होते.